अच्छा! मी याला हुडग्या थांबता शिकला नाही तर लक्ष देऊ नको, त्याका सर्दी झाली आहे.
सर्दी आता काही दिला मला खात.
केळी खाल्या ना.
मला खाते केळी.
सुरुवात कर तू, त्याच्या अंगणा बघून बघून म्हणा ना. गावकार सुरुवात. हा.
घाला घाला ना घाला.
ए नाना, सुरुवात कर.
आ देवा माझ्या, आज हैसर या कुडीवर देव उभो करतो.
ओय महाराजा.
म्हातारे सावकाश सावकाश.
त्याका कळालं नको. हा. सुरुवात.
आज हैसर या कुडीवर देव उभो करतो.
होय महाराजा.
आज ही लेकरा इल्लली असत.
होय महाराजा.
त्यांचा लोपल्याला मापल्याला सगळा काही तर आज इथं सांगान दी कर.
हा होय महाराजा.
या कुडी देव उभो केलं कर, काय चुका मागला तर सगळा पायामुळा घाल.
होय महाराजा.
आणि आता हैसर हो देव या कुडी संचार उभा राहणे मारला का?
मार काठी. तुम्ही सांगला काठी मार म्हणा म्हणजे.
कमावला म्हणून ठेवलं.
तुम्ही सांगला काठी मार.
म्हातारे माका
पाहिल्यापासून त्या माका बाहेर करतो.
अरे पण माका वाटलं तुझा वाला काठी येता, काठी येऊन उभ्या राहता काय का?
काठी मार घ्यायच्या.
बोला शिरा रे कोण बाहेर राहतो होतं. काय पुढे सर गेला पाठी बघ. नाही माझ्या नाही म्हणता. जाऊन दे, थांब, त्याचा काय तर जाऊन दे पुरा. मी काय म्हणते, ह्या असं कसा आला?
अडचण.
हा.
अडचण.
चल गो, आमका सांग, पहिल्यांदा सांग.
थांब.
आमका बरा बोलायला.
अगे थांब. अडचण म्हणजे काय? जशी ती अडचण ना आणि ती अडचण जाऊन देव काय मला उभं करतो तू?
मग माका सांग अडचण कोणती हा?
अडचण म्हणजे आता तो देव उभं राहता ना.
हा.
आता देव उभं राहता हो, बाकी त्यांका कोणाक बघवा ना.
हा, आता हे देव बांधावळीक घालतो ते. हा, हे कुडीक बांधावळी.
बिया नको, कामा तुमची जातली.
पण आता उभं कसं राहतो?
आता तिच्यावर देव नाही उभं राहलो काय माझ्या निरांकार उभ्या राहता.
हा. तुझ्यावर तो उभं राहता.
आणि माझ्या वेळेला निराकार.
हा. थांब रे बाबा, त्याका मी यायला ह्याचा झाडो सत्यानाश येतो गेले ना. आता तुझं उभं कर, तुझं उभं फोडलं नारळ, तुझं उभं कर.
अगं, काय हसत?
मी आणला त्याचं आधी उभं राहून आला देव आणि तिला पडतं बाबा कर उभं.
आता
आणि तुझ्या तुझ्या कसलो?
माझ्या निरांकार.
तुझ्या निरांकार या बायेचा वारा, बायेचा उभ्या कर आता वारा. हाल! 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 या बाय! हाल! हाल!
ये, ये, धावानी ये. चल या पुढे. चल. चल. तुझ्या बायेचा वारा उभा राव. रावला, रावला. रावला, बायेचा वारा उभा रावला. तुझ्या बायेचा वारा उभा रावला. खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
बोला बोला
बरा झाला बाय, बरा झाला बाईचा वारा उभ्या रावला.
बोला.
बाये, आधी हा तुझ्या बहिणीचा
आहे आहे
गावता तो धर पाय, गावता तो धर, दुसरं शोधू नको.
आधी घे मेलिया बहीण.
आहे एका एका कुणी काय मारू नको, एका एका विचार, एका एका.
आधी तुझ्या मिळून घे, पाहुण्यांचा
आणि
नाही ते बाजूक ठेया, त्याचा खरा नाही आता ठकाई.
राहू दे, मग बघूया माझा काय ता.
काय तुझा असा आहे
सांग बाई,
बोल बोल
आहे
जोरात बोल.
लेकरा बोल.
जेवलं मा काय लक्ष अजून?
ह्या रे तू आधी जरा असा पाया पडलोय, पाया पडलोय.
माझो नवरो जाग्यार राहणार नाही बघ काहीतरी.
तुझं
नवरो
काय म्हणता त्याचो घो म्हणता जाग्यार राहू ना, तुझो असा
जाग्यार राहणार नाही, तो बाहेर बाहेर जाता.
हा
नाही तसो त्याचो जाग्यार.
अरे अरे त्याचो नवरो जाग्यार नाही रावणार.
हा हा
देवाक तर तो कित्या फिरता काय कसो हेका बघून गेला ना. आणि माका वाटतं हेकाच मारल्यान, कारण डोळे बी
हो मारले.
तुका मारता तो
तांबडे बी
होय तर
तुया काय करतो?
होय तर डोळे तांबडे.
काय करतलो?
हा अगो तू बऱ्याच जणांका ठकायलस.
थकवतलो कसा काय?
हा तू कोणचा बरा बघणारच नाही.
मोठ्यान बोल, मोठ्यान बोल. आहे
होय बरा बघ नाही
हा तुया कोणाकडे काय मागलेलंस?
मागलेलं ते का कोण देणार नाही.
तू व्यवहारात खयच्या घुसमट
म्हणजे ठकायल्या
तू ठकायला कोणच्या देवची असं? बोल बोल लेकरा बोल, कोणच्या देवची असं?
होय
खरा बोल, हा खोटा बोला
बाबा
हा
नको.
का कधी ठकवता नाही, सांगायच्या आधी काम काढू शकता.
तुका म्हातारे कसा माहिती?
माका सांग, तुया 4000 कोणाक धक्को? खरा सांग.
4000.
होय खरा सांग, तुया धक्को दिलस?
4000 ओ अर्धा महिनो
आसान जे मिळून ती पण चार चौघात काढू नको.
खरा सांग.
हा
चार चौकात कसला काढतो म्हणून येणार नाही मी. होय
हा आसान तुझा झाला.
देव बोलता देव.
ह्या बघ, काही एक काळजी करू नको. तुझो घो दारू खाता, हा तू दुसऱ्याच्या नादीक लागलेलो असा, हा
हो
कोणत्या लागलो, कोणत्या लागलो, कोणत्या?
आणि तो तुझ्या वाईटाक असा, तो तुका काहीतरी बोचक्या गुटाळूक लायतलो.
आता तू म्हणता येतो भाऊ दुसऱ्याच्या नादीक लागलो, कोणाच्या नादीक लागलो?
होय
माका वाटता साठवाच्या लागलो असतो.
ह्याच्यात शेजारी असा, हा ह्याच्यात कडे चाय पाणी ह्याक असता, ह्याचाच खाता आणि ह्याचाच गाता, जोडा नासत.
हा हा जोडा नसत ती जोडी केव्हा फुटतली?
हा ही शेवट शेवट फुटात जोडी. आता येळ इल्ललीच असा फुटाची.
म्हातारे देवापेक्षा तुका माहिती.
होय होय, या काही एक काळजी करू नको. तुझ्याकडे आणि जा काय असा तर ह्या देवाकडे हाडून ठेव,
हा सांग
म्हातारे
सगळा रीतीक लागताला, काय काळजी करू नको.
झालाय तुझ्या बहिणीचा झाला पुरा.
होय
हा मी आता पाया पडतोय, तुझं एकच पाय दिसता तोच धरतोय, दुसरं ऐकलं हा ठेवतलंय मग ठेवतलं.
म्हातारे
आधी पटाक व्हाय नको, नुसता ठेव. आधी पटल्याशिवाय नाही मी माझं मेळ उभं करतो. आई आई मेळो दी, मेळो दी.
होय मेळ.
तर काय झालं माहिती आहे?
अरे बोल.
माझं घो अमवाशे आता सुसू कधी करू नको ऐकलं, माका बातका जाता.
देवा सुद्धा
देवाचा काय देवी अंगठे दाखवायचं घातले आणि ते अंगठी अंगठी दाखवता आपली. हा, कळलं, लक्षात दिला माझ्या. हा, हे त्याच्याच माका मोहित्याचा भडका फौजदारा राम राम आती दुसऱ्याच्या आणि ही दिकवता.
ह्या सगळ्या नऱ्याची कृपा.
हा, आता दे मला. मी काय म्हणतोय औशी, माझो घो मेलो तो अमवाशेक मेलो. हा आता घरात न मरता तो बाहेर मेलो, तो कसो मेलो? आई मेळो दी.
मेळो देत. तो अमवाशेक मेलो.
हा.
हा तो बाहेर मेलेलो असा.
आई बोल. हो बाहेर मेलो.
आणि तुका घरात त्रास जाता.
हो घराकडे माझ्या खरोखर घरात माझ्या कुठे मारता, घरात आवाज येतो टाम टूम टाम टूम आवाज येतो घरात, ते ह्याच्यामुळे येतो.
लेकरा भिया नको.
काय?
तो सोरो खाय.
हो सोरो खाय गजाल खरी हा.
तो सोरो खाय आणि तो शिमेर भिल्लो भियालेलो असा.
सावकाश सांग आई, सावकाश सांग.
शिमेर भियालो.
होय.
हा मग त्याच्यासाठी
त्याका देवचार आणि अवगत लागलेली असा.
म्हणजे ते सुद्धा जोडानच आणि जोड खूप झाले तर.
जोडान असं. हा.
माका सांग, एका जोडान असत आणि त्याका त्रास होता, ह्याच्यासाठी मार्ग दी आई, मार्ग दी.
मार्ग असा, मार्ग असा.
हा, दी मार्ग.
मार्ग खंयचो?
मला आधी पुष्कर काय तर.
देव सुद्धा संकटात असतो.
हो त्या तुका नाही कळणार तर त्याका बरोबर कर विचार.
मार्ग असा.
हा, असा, हा.
आंब्याचा पान, तोरणीचा पान, काजऱ्याचा पान, कातळ लिंगडीचा पान घे.
हा हा हा
सगळा एकठाई कर.
हे हाडले कातळ
हा? आणि पंचखाद्य घे.
पंचखाद्य वया?
होय.
किती वया साधारण? इतक्या इतक्या वया काय?
पंचखाद्य म्हणजे 5 प्रकारचा. हा.
पाच प्रकार. मी म्हटलं- हा, दोन दोन मोठी म्हणजे घरात तुमका नाही काय?
दोन दोन मोठी घे.
हे म्हातारे, देवा भया, देवा.
चला,
हा, देवा देऊया देऊया पंचखाद्य.
हा, घेतलं.
पुढे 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 बॉल.
हा? घोटी घे.
घोटी असत फणसाची घोटी, आम्ही त्याचीच भाजी खातो.
उकळून खाऊची हा.
तर काय काय घोटी?
घोटी, ओटी, ओटी.
हा, ओटी ओटी. हा, देऊया देऊया.
नारळ, तांदूळ, खड, ओटी.
हा, देऊया देऊया. ओटी आणि काय व्हाया?
सगळा घे. या कवाट घे.
ये माझ्या उकडलेला म्हणजे खाणारा खाऊ बरा बुळूक कर खाऊ मोकळं राहायचं. हा मोनो मोनो भक्ष.
होय.
मोनो मोनो भक्ष.
ह्या सगळा घे आणि गावकार घे.
हा गावकर मी आता बाहेरचो बघतो.
नको.
काय?
असा होय सरळ असा.
हा, त्याका काम काय नाही तुझं रिकाम को. हा त्याका तुझ्या भावाजी ह्या लागता भावाजी.
जवळच असा. सगळा घे आणि जैसर पाणी व्हावता.
पाणी सुकत इला सगळीकडचा.
जैसर पाणी व्हावता थंयसर डाये साठी घोरान ठे.
डाव्या बाजूक सगळा सोडू काय, पण ह्या खूप लांब सांगलोय आवशी.
होय.
अजून काय व्हाया?
आणि इतक्या नाही भागाचा ना.
हा, जोडा नसल्यामुळे.
हे जोडा नसत तेव्हा दोन कोंबे लागतले.
हा. दोन कोंबे तुमचे आतापर्यंत सगळे तुमच्या मड्यावर घातले होते, गुलातले सगळे सगळे. आता योग राहुलो हा कोंबो.
त्या कोंब्या बरोबर एक तलाक बघ.
ह्या बघ.
हा.
तुझ्याकडे दोन कोंबे नाही?
नाही.
मग असा कर आवशी, काय कर?
हा.
एक कोंबो आणि एक तलाक बघ.
अरे पण आतापर्यंत देवस्थेक तलाक लागला मी ऐकाकच नाही कधी. तू यात पहिला सांगतो एक कोंबो चालता एक तलाक. तलाक किती?
ह्या देवीकडे सगळं चालता.
नाही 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 नाही, किती आता माका फोड करून सांग आई मार कधी.
मार्ग असा, भिया नको. तलाक कित्याक?
कित्याक?
ही कूड कुदान कुदान हैराण जाता.
हा.
त्याका रसो खायचा.
हा, या कुडीक रसो होयो. याच्या आधी तुमका चालला होय. हा, त्या गावकऱ्यांनी दिला.
ह्या इतक्या दे.
हा, देऊया देऊया.
हा?
हा, तलाक देऊया.
अजूनही असा.
आणखी हा, किती लांब सांगतोय की आवशी.
होय असा.
हा.
एक कुवाळो घे.
कुवाळो?
होय.
कोणाच्या कोणाक होयो? तुका होयो का?
तो तुका लागतलो.
माका? हा.
होय.
तो काय करतो?
तीन वेळा घराभोवती फिरय.
मोठो होयो कुवाळो.
मोठो घे.
हा.
आणि दारावर बांध.
दारार कित्याक?
तुझ्या कपाळाक आपटा होयो.
माझ्या म्हणजे मी मेलोय का तुझ्या बाजूतलो?
ह्यो बघ, तुझ्या कपाळाक आपटलो.
हा.
काय भाईला भूतूत येवचा नाही, भूतूतला बाहेर जावचा नाही, तिया कधी बाहेर जावचंच नाही.
बरं बांधाया कुवाळा बांधतो.
एकदाच सगळा जाताला.
सगळा काय झाला?
तुका फिराक नको.
होय, ह्यो आता मार्का तुझो मार्ग गावलो, सगळा काय माका सांगलं, सगळा करूया ऐकलं, पण आणखी एक लेकरू हाडलोय.
असा हाड त्याका.
हा, या बघ लेकरू हाडलोय, पण ता जरा सांभाळून राहा तुम्ही.
भिया नको, लेकराक पुढे घेऊन ये.
ये बाय बाय, पुढे ये, ये पुढे ये. हाय बस, हाय बस, हाय बस.
बस ना रे, बस.
I, बस पण सांगलोय मरता खुबळी घालता गळे येता. काय नाही असा तर काय चला आवशी ह्या काहीतरी झपाटलेला असा.
भियालेला असा.
ह्या माझा नाही हो, चुडीन वांडर घरात रिगायला.
काही एक काळजी करू नको. बघता काय मारा काठी.
हे आवशी तुझी घंटा घेतलं. केळी घे, केळी घे, हा.
माका सगळा फसवलं माका.
मेल्यान त्याच्या तोंडात.
जय अलख निरंजन.
चुकलं रे माझ्या सोनं ऐकलं. माका काय माहिती नाही यांच्या या घरातल्या घरात जेवण होते जवळ करूच्या मार्गात. माका कोणी सांगल्यार याच्यावर वारा उभे राहता मनानं हई इलय. तर आता सगळा कवळून येणार बघलं.
अहो माऊली.
माऊली नको, अडचणीत गावली.
हे तुमच्यामुळे तुम्ही करून घेतलात.
होय बाबा.
अहो, ही जे काही चालय सारी अंधश्रद्धा आहे.
अरे देवा.